दररोज बादलीतून पाणी आलं.
पाऊस पाय किती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप पाऊस पडतोय, जोराचा पाऊस चालू आहे बाहेर. तर बाहेर एकदम जोराचा पाऊस आहे. अरे Shivam, पाऊस चालू आहे, पाऊस
पडदा भिजला नको ना, भिजला पडदा वाटतं.
नाही भिजला. किती पाऊस चालू आहे जोरात,
अरे पाऊस चालू आहे. मला खरंच दरवाजा लावायचं.
पूर्ण गल्लीमध्ये पाऊस झाला आहे.
कपडे नाही ना वल्लेवर.
हेल्मेटमध्ये पाणी गेलं माझ्या. जोरदार पाऊस आहे. तर अन्वीला न्यू ड्रेस आणलाय. तर अन्वीचा न्यू अन्वीचा बड्डे आहे चार तारखेला.
जर सांगते
तर चार तारखेच्या बड्डेला अन्वीला ड्रेस दिला एक गिफ्ट. तर मस्त आहे असं क्वालिटी. थोडासा मोठा होतोय. जर अन्वी घाल, तुझा फोटो काढायचा आहे. फोटो
फोटो काढले ना, तिला भरपूर फोटो काढले.
नाही का इथं काय होतंय? हम्म तो Shivam इकडे खेळतोय. तर नेमकी अन्वीचा बड्डे आलाय, तर पैशाचा थोडा प्रॉब्लेम होऊ राहिला आता. बघू आता हिचा बड्डे सेलिब्रेट करायचा की नाही. तर चार चार ऑक्टोबरला हिचा बड्डे आहे. तर पुढच्या महिन्यात बड्डे आहे, तर म्हणजे अजून चार पाच दिवस राहिले बड्डेसाठी.
आज किती तारीख आहे?
आज सत्तावीस आहे ना, सव्वीस.
सव्वीस. सव्वीस आहे आज. आणि ते चार सात आठ नऊ दिवस, आठ दिवस म्हणजे
हां, तर मस्त असा छानपैकी ड्रेस घातलाय. इकडे हो बरं आहे, इकडे बघ. तर अन्वीला थोडासा ड्रेस मोठा होतोय, पण मस्त आहे. फोटोमध्ये छान दिसतोय,
फोटो छान दिसतोय ना,
इथं पण छान दिसतंय.
लाईटच दिसतोय बा असं उजेडात.
हा, तर थोडासा मळ खाऊ वाटतोय.
मगाशी पण लाईटच काढले आम्ही. बाळा झोपला जरा लागलं.
हा हम्म मस्त आहे रे, छान. शिवमला नाही
नका चिडू त्याला. आहे ते आहे
आहे का?
प्लाझो घातला ना बाळानं. हा, माझ्या बाळाला आहे ग्रीन.
न्यू ड्रेस आहे का तुझा? हा,
खाली कर शर्ट, खाली कर, कर खाली.
तर मित्रांनो, दुपारी साडेतीन पासून आज इतका पाऊस चालू झाला आहे.
लाज घातलं ना.
आता साडेचार वाजले, एक तासापासून इतका पाऊस पडतोय, जोराचा पाऊस चालू आहे. तर मगाशी आलो मी, सगळे कपडे माझे ओले झाले, रेनकोट ओला झाला. तर मी कपडे आता काढून फेकून दिले, तर दुसरे कपडे घालावे लागणार आता मला संध्याकाळी जायला. तर हाफ शर्ट पण इथे ओला आहे जरासा, इथे थोडासा ओला झाला आहे. तर बघू शकता, तुम्हाला ओला दिसत असेल, तर ओला झालाय सगळा. तर मित्रांनो, इथं वेपर्स आणले होते, मारुती वेपर्स. तर खूप छान लागतं हे मारुती वेपर्स. आणि इकडे बघा गुळाची चक्की, तर मस्त अशी चक्की आहे अन्वीची, छान अशी. तर जेवण सगळं संपलं होतं, आता दूध चपाती खाल्ली. तर म्हणजे भाजीच नव्हती, तर दूध चपाती खाल्ली. काय करतो? तर अन्वी मस्त आज नवल झालंय, अन्वीला नवीन ड्रेस आणला तर, आहे ना अन्वी? मस्त आहे का?
जेवली नाही ती, जेवली नाही, तेवढ्यात घातलं ती भूक लागली तर मम्मी मला भरव, तेवढ्या घाला.
का बर?
ती भूक गेली ड्रेस घातला, परत भरवली थोडं थोडं
हां, अरे अन्वी, खूप पाऊस चालू आहे बाहेर, तर पत्र्याचा आवाज येत असेल तुम्हाला. हम्म, पाऊस आला, खूप पाऊस पडतो, खूप जोराचा. श्रावणी, ती श्रावणी का? ही Anvi, Anvi, Anvi new dress. हा, छान असा नवीन ड्रेस, खुश झाली अन्वी आज. इकडे अंधार झाला होता, लाईट लावली आता मस्त छान. तर खोबऱ्याला बुरशी आली होती, धुवून काढले सकाळी.
वाळवले ते.
तर खूप खोबरं खराब झालं होतं. तर मित्रांनो, इथं प्लेटा आणून ठेवल्या हॅपी बर्थडेसाठी, पण आता पाहू त्या हॅपी बर्थडेला पैसे आहे का नाही.
हॅपी बर्थडे झाले त्याच्या पहिले माझ्या साडी पण मी तेच घेऊन आले. मग साडी साडी घालून आले त्याच्याच होत्या.
हा का, फरसाण वाटायला फरसाणचे दोन पुढे आणावं लागेल,
तेवढे काही पुरणार आहेत का? मला काय सांगा,
एवढे पुरणार नाही,
किती आहे तुझं?
एक डझन असेल ना.
एकदा जर आणले होते त्याच्यातले राहिले त्या वाचून अर्धा तास
कोणाला वाटून दिले?
तेव्हा आणि पहिला बर्थडे होता तेव्हा आणलं होतं. ह्या
आणि आता काल परवा आणले ना परत तो.
मी नाही आणलं, हे त्याच होते.
हां हा का, ते काय मग घरी घेऊन गेला होता ते?
घरी होते, तुम्ही सामान नेलं तेव्हा घरी होत्या. मग मग साडी त्या याच्यात होत्या खोक्यात, ते घेऊन आले.
हा,
घरी असेच पडले होते कपाटात. हे का नाही नाही आणले त्याच आहेत ह्या.
किती पाय बरं उपयोगी ना आता पो चार तारखेला.
बड्डेला उपयोगी येईन ना आपल्या, आहे ना?
आई नको खराब केला. दोन.
अन्वीचा हॅपी बड्डे. अरे अन्वीचा हॅपी बड्डे.
दोन, तीन, थांब.
पावसाने लय जोर धरलाय बरं का आता.
बारा.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.